दरम्यान पाकिस्तानचे परराष्ट्र मंत्री इशाक दार यांनी सुद्धा पहिलं पाऊल समोर टाकलेलं आहे. भारत पाकिस्तान सीज फायरसाठी तयार आहोत असं इशाक दार यांनी म्हटलेलं आहे. भारत पाकिस्तानमधला आताचा हा संघर्ष कमी होण्याच्या दृष्टीनं आता काही पावलं पडू लागलेली आहेत जागतिक शक्तींकडनं. भारत त्याचा भाग आहे. भारत पाकिस्तान सीज फायरसाठी आता तयार आहोत असं इशाक दार यांनी म्हटलेलं आहे, जे परराष्ट्र मंत्री आहेत पाकिस्तानचे.
खरं तर अशा पद्धतीची कुठेतरी त्यांनी सुतोवाच आज सुद्धा केलेलं होतं की जर भारत तयार असेल तर आम्ही पाऊल मागे घ्यायला तयार आहोत.
खरंय
आणि त्यानंतर आता डोनाल्ड ट्रम्प यांचं ट्वीट सुद्धा आपण पाहिलं आणि त्यानंतर दुजोरा देणारी आणखीन एक ही बातमी आहे की भारत पाकिस्तान सीज फायरसाठी तयार असल्याचं इशाक दार यांनी सुद्धा म्हटलंय. भारतीय सूत्रांकडनं असंही कळतंय की भारत सरकार सुद्धा त्याला अनुकूल आहे आता या घडीला. आणि त्याचबरोबर प्रसन्न, आजच्या दिवसामधली दुसरी प्रेस कॉन्फरन्स लगेच संध्याकाळी होतीये, त्यामुळे कदाचित अशाच पद्धतीची काहीतरी बातमी त्याच्यातनं बाहेर येईल. काय वाटतं प्रसन्न?
खरंय, अशी बातमी नक्कीच बाहेर येऊ शकते आणि त्या बातमीचे फक्त भारतीय उपखंड नाही, जग त्याची वाट बघताय, कारण आताच्या घडीला दोन राष्ट्रांमधलं शत्रुत्व कुणालाही नको आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.